नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत भरपूर अशा हेल्थ केअरच्या kitchen tips, त्यासोबतच cleaning च्या सुद्धा टिप्स. चला, सगळ्या टिप्स ज्या आहेत त्या खूप युजफुल आहेत, त्यामुळे वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपण घेतलेले आहे थोडेसे इथे मनुके आणि मनुक्यामध्ये बघू शकाल तुम्ही ही जी अशा प्रकारे देठाचा भाग असतो तर तो पूर्ण असा काढून घ्यायचा आहे, कारण की प्रत्येक जो मनुका असतो त्याच्या प्रत्येक देठालाच अगदी असा असेल असं नाही, पण प्रत्येक 4-5 मनुके तरी तुमच्या अगदी निघतीलच. त्यामध्ये कितीही स्वच्छ मनुके असतील तरीसुद्धा त्यामध्ये अशा प्रकारचे लालसर झालेले किंवा देठाला खराब असलेले मनुके असे काढून घ्यायचे साईडला, कारण हे जर खाण्यामध्ये गेले तर लवकर सर्दी खोकला आणि घसा खरखरायला लागतो, कारण या मनुक्यामध्ये काळपटपणा आलेला असतो, कदाचित ते वाळवताना थोडेसे सडलेले असू शकतात. त्यामुळे ह्या अशा प्रकारच्या मनुक्यांना आहारामध्ये तुमच्या घेत असताना मनुके नक्कीच व्यवस्थित काळजीपूर्वक आणि बघून खा आणि आणल्यानंतर ते निवडून ठेवायला विसरू नका. तर या पद्धतीने तुम्ही पण काळजी घेऊ शकता, जेणेकरून तुमची ही हेल्थकेअरची टीप होऊन जाईल, कारण की आपण आपल्या आरोग्याची काळजी खाण्यातून आणि आपल्या आहारातून घेतो, जेणेकरून आपण वारंवार आजारी पडत नाही. पुढची टीप आहे ती बघूया. इथे इनो पावडर घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे इथे एका कुकरच्या अशा पाठीमागच्या बॅक साईडवरती, म्हणजे खालच्या बुडाच्या भागावरती, जे काळपट आणि खूप जास्त लालसर झालेलं आहे, यावर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये इनोचं पॅकेट थोडंसं असं फोडून टाकायचं. नंतर वरतून थोडंसं आपल्याला टाकायचे आहे विम जेल, विम जेलचं लिक्विड टाकायचं थोडंसं आणि हे सगळं मिक्स करताना आपल्याला ब्रशचा वापर करायचा आहे. ब्रशने किंवा मग तुम्ही तारेच्या घासणीचा वापर करून याला छान असं हलक्या हाताने घासून घेऊ शकता. यामध्ये अजून कुठले साहित्य ॲड करायची गरज नाही. कितीही काळपट झालेला डोस्याचा तवा असेल आणि त्याचा पण असा बुडाचा भाग जो असतो तो अशा प्रकारचा आयरनचा असतो आणि तो पूर्ण घासण्यासाठी आपल्याला फार मेहनत घ्यावी लागते जर आपण सहजरित्या साबणाने किंवा भांड्याच्या लिक्विडने त्याला घासायला गेलो तर. पण आपण या ट्रिकने जर घासलं तर आपल्याला वेळ लागत नाही. यामध्ये आहे इनो आणि इनोमुळे आपल्याला काय होतंय की डाग लवकर निघण्यासाठी किंवा इथं चिकटपणा आणि चॉकलेटी असा थर साचलेला होता पूर्ण, तर तो काढण्यासाठी, काळपट थर काढण्यासाठी काहीच वेळ लागलेला नाही आहे. फक्त 5 मिनिटामध्येच आपण हे पूर्ण घासून घेतले. स्टीलची तारेची घासणी असते तर त्या तारेच्या घासणीने मी याला घासलं, जेणेकरून हलक्या हाताने घासलं तरीसुद्धा हे निघून जाईल, फार वेळ लागणार नाही. बघू शकता हलक्या हातानेच आपण याला घासून असं फिरवून घेतोय घासणी, जेणेकरून ही पूर्ण असं व्यवस्थित आपण हे कुकर क्लीन केलेलं आहे. नंतर पाण्याखाली याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि फायनली हे कुकर आपलं खूप जास्त चमकणार आहे. नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केलं की समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळत राहील आणि माझे सगळेच व्हिडिओ तुम्हाला इझिली पाहता येतील.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत तुम्ही तो शेअर नक्की करू शकता. व्हॉट्सअपला, फेसबुकला कुठेही शेअर करू शकता. किती जणांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट किती केल्या, तर या सगळ्या गोष्टींची अपडेट माझ्याकडे 8 दिवसाला पोहोचत असते. म्हणजेच तुम्ही किती जण माझ्या व्हिडिओला शेअर करता हे नक्कीच मला कळतं, त्यामुळे नक्कीच खूप छान वाटतं आणि सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भरपूर जण खूप जास्त शेअर करतात आणि व्हिडिओला लाईक पण करतात भरपूर. तर अशा प्रकारे आपल्याला इथे असं स्वच्छ करून घ्यायचं आहे हे कुकरचं बुडाचा भाग. तर बघू शकता हे पूर्ण चमकत आहे नवीन असल्यासारखंच. तर हे तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर पुढची आपली टीप आहे ती बघूया. खूप युजफुल टीप होती cleaning ची, तर नक्की वापरू शकता. आणखीन एक, आपण जेव्हा चाळणी घेतो चहा गाळण्यासाठी तेव्हा ती चाळणी आपण नॉर्मली दररोज तारेच्या घासणीने किंवा स्क्रबरने घासून ठेवून देतो, पण त्यावरची चमक जी असते ती निघून गेलेली असते, अगदी डल अशी ही चाळणी दिसते. त्यामुळे आपल्याला काय करायचं, चाळणीवर थोडंसं टूथपेस्ट टाकायचं आहे आणि टूथपेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे ब्रशने असं व्यवस्थित घासून घ्यायचे आणि ब्रशच्या मध्ये म्हणजे या जाळीच्या मध्ये अडकलेले बारीक जे कण आहेत तर ते पूर्ण कण काढून घेण्यासाठी आपल्याला ब्रशचा वापर करून याला छान ब्रशनेच घासायचे, जेणेकरून यामध्ये बारीक सारीक अडकलेले कण निघून जातात. हे कण असतात कशाचे, तर हे चहाचे कण असतात. म्हणजे जेव्हा चहा पावडर असते तर ती चहामधून म्हणजे चहा गाळून घेताना यामध्ये बारीक अशी चहा पावडर अडकली जाते आणि ती कितीही घासली तरीसुद्धा दोन चाळण्यामध्ये या लेअर असतात म्हणजे जाळीचे, तर हे दोन्ही लेअर जे असतात ते एक मोठा लेअर एक छोटा लेअर असतो. त्यामुळे छोट्या लेअरमध्ये बारीक अशी डस्ट अडकलेली असते जी चहा पावडरची असते आणि ती निघून जात नाही. त्यामुळे आपल्याला वापरायचं आहे ब्रश आणि या ब्रशच्या अशा प्रकारच्या cleaning मुळे ही पूर्ण अशी चाळणी क्लीन होते आणि बाजूने पण घासायला गेलं तरीसुद्धा छान अशी क्लीन करता येते. पिवळट पडलेली ही जी चहाची चाळणी असते ती चहाच्याच कलरची सुद्धा बऱ्याचदा होऊ शकते. म्हणून तुम्ही आठवड्यातून एक वेळेस डीप क्लीन चाळणीला नक्की करून घ्या. आता हा ब्रश जो आहे तो अशा प्रकारे मी इथे वापरलेला आहे, जो भांडे घासण्यासाठीच मी वापरते कधी कधी. ज्या एरियामध्ये मला घासणीने व्यवस्थित क्लीन करता येत नाही तिथे आपण हा ब्रश वापरू शकतो. म्हणून मी हा ब्रश इथे केलेला आहे जिथे किचकट एरिया असतो आणि घासणीने निघत नाही. आणि अशा प्रकारे चाळण्या वगैरे असतात ज्यामध्ये होल असतात आणि त्यामध्ये अडकलेली जी काही डर्ट असते ती पूर्ण काढण्यासाठी या ब्रशचा आपण वापर करू शकतो. तर मी इथे ब्रश वापरून ही पूर्ण चाळणी क्लीन केलेली आहे. याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. नंतर तुम्हाला मी याचा रिझल्ट पण दाखवते. खूप छान असा याचा रिझल्ट येतो. तर या पद्धतीने चहाच्या चाळणीला डीप क्लीन केल्यामुळे आपलं आरोग्य नक्कीच नेहमीच चांगलं राहतं, कारण की यामध्ये अडकलेली जी डस्ट असते चहा पावडरची ती कधी ना कधी दुसऱ्या वेळेस चहा गाळताना नकळत आपल्या चहामध्येच जाते. त्यामुळे आपल्याला ती व्यवस्थित अशी स्वच्छ करणं चाळणी गरजेची आहे. यामध्ये अडकलेली डस्ट अशी पूर्ण आपण काढून घेतलेली आहे. पाण्याने स्वच्छ निखळ पाण्याखाली याला धुवून घ्यायचं आहे आणि ब्रशचे जे बारीक असे दात असतात किंवा मग ह्याचे जे वायर असतं पूर्ण ब्रशचं, तर ते पूर्ण असं चाळणीमध्ये आतमध्ये व्यवस्थित जातं आणि चाळणी जी आहे ती छान अशी स्वच्छ होते. तर 2 लेअरची चाळणी आहे, जसं मी तुम्हाला आत्ता म्हटलं. दोन्ही लेअरच्या मध्ये सुद्धा बऱ्याचदा बरंच काही अडकू शकतं, जे चहा पावडरचे कण असतात ते सगळेच अडकू शकतात, त्यामुळे आपल्याला ही चाळणी अशी स्वच्छ करायची आहे. फायनली मी याला छान असं नळाखाली धुवून घेतलंय आणि नंतर तुम्हाला इथे दाखवतीये. या पद्धतीने पूर्ण अशी टोटल क्लीन झालेली आहे आणि चमक नव्यासारखीच आली या चाळणीवरती. स्टीलच्या चाळणीला तुम्ही करू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही प्लास्टिकची चाळणीसुद्धा स्वच्छ धुवू शकता. त्या पण चाळणीमध्ये बऱ्याचदा या पद्धतीने काळपटपणा थर अडकलेला असतो. पुढची टीप बघूया, ती पण तेवढीच युजफुल आहे. सरसोचं तेल घरामध्ये सगळ्यांच्या असतं, तर ते घ्यायचं आपल्याला थोडंसं एका पॅनमध्ये. यामध्ये सरसोचं तेल घेतल्यानंतर काही साहित्य मी यामध्ये टाकून नंतर 2-3 मिनिट छान असं मंद आचेवर याला शिजवून घेतले. 2-3 मिनिट म्हणजे अगदी 2च मिनिटात हे पूर्ण शिजून होतं. म्हणजे या तेलामध्ये टाकलेले पदार्थ छान उकळून निघतात या तेलामध्ये. आणि तेल जे आहे ते सरसोचं घेतलेलं आहे आणि यामध्ये वाटलं तर थोडंसं तुम्ही दुसरं पण ऑलिव्ह ऑइल पण यामध्ये किंवा मग पॅराशूट ऑइल पण थोडंसं ॲड करू शकता जर जास्त तेल तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर. पण शक्यतो प्युअर जर हे पूर्ण सरसोचं तेलच वापरलं तर नक्कीच जास्त बेनिफिशियल ठरतं. यामध्ये आपण टाकलेलं आहे अर्धा चमचा मेथीचे दाणे, 4-5 लवंगा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं एक ते 2 बदामाचे असे तुकडे करून टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी बदामाची पावडर बनवून ठेवलेली असेल तर ती बदामाची पावडरसुद्धा यामध्ये पाव चमचा तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्ण असं मिश्रण गॅसवर ठेवून गरम करायचे आणि गरमच नाही करायचं तर 2 मिनटं छान असं गॅसवर मध्यम आचेवर ठेवायचं किंवा कमी गॅसवर ठेवलं तरी छान हे शिजलं जातं सगळे पदार्थ. आणि यामध्ये अजून एक आपण गोष्ट टाकली ती म्हणजे यामध्ये टाकलेली आहे पाव चमचा हळद. आणि आता हे सगळं शिजवून घेत असतानाच थोडंसं 1 मिनिट झाला की मग शेवटी लास्टला काय करायचं, कापूर टाकायचा आहे. 2 कापडाच्या वड्या टाकलेल्या आहेत मी यामध्ये आणि या दोनही कापडाच्या वड्या यामध्ये टाकल्यानंतर सगळं मिश्रण छान शिजवून झालं की हे पूर्ण तेल थंड करायचं आणि नंतर एखाद्या बाउलमध्ये त्याला छान गाळून घ्यायचं. नंतर एखाद्या भरणीत भरून हे तेल ठेवून द्यायचं. रेग्युलर तेलाची एखादी बाटली रिकामी असेल त्यामध्ये भरून ठेवायचं आणि रेग्युलर हे तेल वापरायचं. खूप जास्त पटकन आपले केस वाढतात, केसांची मुळं मजबूत होतात आणि लवकर केस पांढरे होत नाही. यामध्ये कापूर टाकलेला आहे त्यामुळे अँटी डॅन्ड्रफ, अँटी फंगल असं हे छान तेल तयार झाले आयुर्वेदिक पद्धतीने. यामध्ये भरपूर हळदीचे आणि अजून उष्ण गुणधर्म असलेले पदार्थ आहेत. नक्की तेल बनवा आणि वापरून बघा, रिझल्ट खूप छान येतो. केस पण वाढीसाठी, केस वाढवण्यासाठी पण तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान मिळेल, कारण मेथी यामध्ये आपण टाकलेली आहे. भरपूर पदार्थ छान शिजवून घेतलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.